नमस्कार, माझे नाव Avinash Mahadev Jumade, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, पंचायत समिती चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर. आज इयत्ता पहिली, विषय परिसर अभ्यास, घटक आपले ज्ञानेंद्रिय अभ्यासणार आहोत. च्या तासिकेमध्ये शरीराचे अवयव याचा अभ्यास केलेला होता. शरीराचे अवयव तुम्हाला माहीतच आहे ना, बरोबर की नाही? हात आहे, पाय आहे, गुडघा आहे, कंबर आहे, पोट आहे, छाती आहे, खांदा आहे, नाक आहे, कान आहे, डोळे आहे. ही माहिती आपण बघितलेली आहे, बरोबर की नाही? आज आपण ज्ञानेंद्रियाची ओळख करून घेणार आहे. ज्ञानेंद्रिय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानेंद्रिये 5 आहे. किती आहे? 5. त्यापैकी पहिलं आहे डोळे, दुसरं नाक, तिसरे कान, चौथे जीभ, पाचवे त्वचा. आलं का लक्षात तुमच्या? ज्ञानेंद्रिये. डोळे बघितले, डोळे, डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा. आलं लक्षामध्ये? आता पुढे आपण बघूया की हे जे आपण ज्ञानेंद्रिय बघितले त्या ज्ञानेंद्रियापैकी त्यांच्या कामाची ओळख कोणती आहे ते आपल्याला या चित्रातून आपल्याला शोधायचं आहे. जसं आपल्याला दाखवलेलं आहे की जीभ इथे जोडलेली आहे, बरोबर? इथे फळ ठेवलेले आहे टोकरीमध्ये, म्हणजेच याने काय समजते आपल्याला? त्याची चव समजते, बरोबर? मग आता या चित्रामध्ये आपल्याला बघायचं आहे, इथे घंटा दाखवलेला आहे. इथे एक फूल घेऊन मुलगी नाकापुढे पकडलेला आहे आणि चौथ्या चित्रामध्ये एक मुलगी दुर्बीण धरलेली आहे, आहे की नाही? दुर्बिणीतून काहीतरी बघत आहे. मग आता आपण बघा की यांचं काम कोणकोणतं आहे. मग हा घंटा वाजल्यावर आवाज येईल की नाही, आणि आवाज तो कशाने ऐकतो आपण? कानाने. म्हणून मग याचं हे काम असणार, बरोबर? डोळे, डोळे बघा काय करताय ती मुलगी, इथे दुर्बिणीने बघत आहे, म्हणून डोळ्यांचं काम बघणे.
त्यानंतर इथे नाक दाखवलेलं आहे. या नाकाचं काम कोणतं आहे बघा, वास घेणे किंवा श्वास घेणे आपण म्हणतो त्याला. नाकाने आपण श्वास घेतो आणि काम तो काय करतो, सुगंध आणि वास घेण्याचं काम हे नाक करत असतो. आलं का तुमच्या लक्षामध्ये? आत्तापर्यंत आपण मानवाच्या शरीराचे अवयव, ज्ञानेंद्रिये आणि त्या ज्ञानेंद्रियाचे काम याचा अभ्यास आपण केलेला आहे. आता या चित्रामध्ये वेगवेगळे अवयव दिलेले आहे प्राण्यांचे आणि सोबतच मानवांच्या शरीराचे अवयव. तर या चित्रामध्ये जे मानवाचे अवयव आहे त्या अवयवांना आपल्याला गोल करायचं आहे. आलं का लक्षामध्ये? चित्र नीट बघायचं आणि त्या चित्रातून मानवाचे जे अवयव आहे त्या अवयवांना गोल करायचं आहे. ओके. अशा पद्धतीने मानवाच्या अवयवांना गोल करून घ्यायचं. ज्या चित्राला गोल केलं नाही ते बघा, हत्तीचं सोंड आहे, पोपटाची चोच आहे, कोंबडा आहे, मोराचा पिसार आहे आणि त्यानंतर वाघाची शेपटी आहे. ते प्राणी आहे, पक्षी आहे, त्यामुळे त्यांच्या अवयवांना आपण गोल केलेलं नाही. आता घरी तुम्हीसुद्धा तुमच्या पुस्तकामध्ये हे चित्र बघा आणि या चित्रांनासुद्धा मानवाच्या अवयवांना गोल करा. ओके.